रांगोळीतील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत दुर्गा दौडीचे आयोजन केले होते. यावेळी भगव्या ध्वजाचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत गावात दौड काढण्यात आली. यावेळी अमृता शिंगाडीच्या कल्पनेतून महिलांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीचा ऐतिहासिक देखावा सादर केला. यावेळी शिवजन्मोत्सव, तुळसपूजा, वासुदेव, नवनाथ दर्शन, वारकरी, मर्दानी खेळ, झिम्मा फुगडी आदीमध्ये महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. या दौडीमध्ये आबालवृद्धांनीही मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. हातात भगवा ध्वज घेऊन निघणाऱ्या दुर्गा दौडीमुळे अखंड नवरात्रात गावात चैतन्य निर्माण झालं होतं. लाईव्ह मराठीसाठी रांगोळीहून संतोष कामते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.